पुष्पा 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 नाम सुन के फ्लावर समझे क्या? फ्लावर नहीं, फायर हूं मैं. रास्ता सुरक्षा ऐसा तो झुकता नहीं पुष्पा भाऊ, लेकिन नियमों के आगे हरगिज झुकेगा साला.
रस्त्याचा वापर करणाऱ्या सर्वांचा मी आणि देशबांधवांच्या सुरक्षेत
स्वतःचा जीव कोणाला प्रिय नसतो? सारेच आपल्या सुरक्षेसाठी प्रयत्न करतात, पण नेमकं रस्त्यानं जाताना स्वतःसोबतच इतरांचीही काळजी घेणं अत्यावश्यक आहेच. त्यामुळेच वर्धेच्या उपप्रादेशिक परिवहन विभागाने रस्ता सुरक्षा अभियानाला सुरुवात केली. या रस्ता सुरक्षा अभियानात शाळकरी विद्यार्थ्यांसह नागरिकांना जागृत करण्याचा ध्यास आर टी ओ विभागानं घेतलाय आणि हाच ध्यास पूर्ण करण्यासाठी वर्धेचा रील मास्टर पुष्पा देखील पुढे सरसावलाय. कभी झुकेगा नहीं साला असा डायलॉग आपण पुष्पा चित्रपटात पाहिला, पण याच पुष्पाला रस्ता सुरक्षा अभियानात लोकांसमोर ठेवून रस्ता सुरक्षेचं आवाहन करण्याची जबाबदारी दिली. त्यामुळेच वर्ध्यातील हा पुष्पा कभी झुकेगा नहीं असं म्हणत असला तरी नियम के आगे पुष्पा हमेशा झुकेगा असं सांगायला विसरला नाही.
केअर रस्त्याने चालणाऱ्या व्यक्तीची, केअर समाजातल्या प्रत्येक घटकाची. ही जर काळजी आपण घेऊ शकलो तर आपल्याबरोबर इतरांचं सुद्धा जगणं सुसह्य होईल. आता एस पी साहेबांनी जसं सांगितलं की अगदी त्यांच्या जवळचे तीन व्यक्ती त्यांनी अपघाता अपघातामध्ये गमावले. म्हणजे बरेचदा तुम्ही रस्त्याने जात असाल, तुमची चूक नसते, तरी सुद्धा तुम्हाला अपघाताचा फटका बसू शकतो. म्हणून जसं सीओ सर म्हटले की सेफ ड्रायव्हिंग म्हणजे समोरचा व्यक्ती काय.
पुष्पा सर्वांचं लक्ष वेधून घेत होता.
मैं चार नियम बताऊंगा.
निमित्त होतं रस्ता सुरक्षा अभियानाच्या शुभारंभाचे.
पहला नियम है, जान है तो जान.
न्यू आर्ट्स कॉलेजमध्ये हा कार्यक्रम पार पडलाय. अप्पर जिल्हाधिकारी नरेंद्र फुलझेले यांनी युवकांना रस्ता सुरक्षा कायम ठेवण्याचं आवाहन केलं, तर पोलीस अधीक्षक अनुराग जैन यांनी सर्वांनाच रस्ता सुरक्षा आणि वाहतूक नियमांचं पालन करण्यासाठी मार्गदर्शन केले. रस्ता सुरक्षेबाबत आगळे वेगळे शपथ देऊन विद्यार्थ्यांना रस्ता सुरक्षेचं महत्त्व पटवून सांगण्यात आले.
रस्त्याचा वापर करणाऱ्या
कार्यक्रमस्थळी लावण्यात आलेले विविध संदेश आणि नियमांचं फलक लक्ष वेधून घेत होते.
सर्वांचा मी आणि देशबांधवांच्या सुरक्षितते.
तर याच ठिकाणी रेखाटण्यात आलेली रांगोळी देखील रस्ता सुरक्षेचं महत्त्व सांगायला विसरली नाही.
उपप्रादेशिक परिवहन अधिकारी स्नेहा मेंढे यांनी या कार्यक्रमात विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले, तर नागरिकांना परिवहन विभागाला सहकार्य करण्याचं आवाहन देखील करण्यात आलंय. एक जानेवारीपासून तर एकतीस जानेवारीपर्यंत हे रस्ता सुरक्षा अभियान साजरे केले जात आहे. तळागाळापर्यंत हा रस्ता सुरक्षेचा नियम या अभियानातून पोहोचेल अशी अपेक्षा व्यक्त होते आहे. तर दुसरीकडे नियम तोडणाऱ्यांसाठी दंडात्मक कारवाई हा देखील कठोर उपाय आहेच. पण पण रस्त्यावर चालणाऱ्यांनी स्वतःच नियम पाळले तर काय हरकत? त्यामुळेच या रस्ता सुरक्षेला विशेष महत्त्व प्राप्त झाले. वर्धा जिल्ह्यातील हिंगणघाट, आर्वी, आष्टी, कारंजा, सेलू, देवळी अशा विविध भागात रस्ता सुरक्षेचं जनजागर केलं जात असून याला प्रचंड असा प्रतिसाद देखील मिळायला लागलाय. रस्ता सुरक्षेविषयी आगळे वेगळे शपथ देऊन विद्यार्थ्यांना रस्ता सुरक्षा नियमावली पाळणे आणि ती लोकांपर्यंत पोहोचवण्याचं आवाहन करण्यात आलंय.
पंचवीस पासूनच रस्ता सुरक्षा अभियानाला सुरुवात झालेली आहे. यावर्षी आपण रस्ता सुरक्षा अभियान याचा कालावधी जो आहे तो एक जानेवारी ते एकतीस जानेवारीपर्यंत करत आहे. त्या अनुषंगाने आपण विविध कार्यक्रमाचे आयोजन केलेले आहे. आज हा आपला औपचारिक उद्घाटन सोहळा होता, परंतु एक जानेवारी पासूनच आपण टोल प्लाझा आहेत, ड्रायव्हिंग स्कूल्स आहेत, महाविद्यालय आहेत आणि इतर नागरिक यांना लिफलेट जारी करून, त्यांना काही व्हिडिओज दाखवून किंवा आमचे अधिकारी कार्यालयात येणाऱ्या ड्रायव्हिंग ड्रायव्हिंग टेस्टसाठी आणि लर्निंग टेस्टसाठी येणाऱ्या प्रत्येक अर्जदाराला रस्ता सुरक्षेचे बद्दल माहिती आणि जनजागृती करत आहेत. उद्घाटन समारंभामध्ये एक स्कूल बस नियमावली ही आपण प्रदर्शित केलेली आहे, तर तीच आपण प्रत्येक शाळेमध्ये सुपूर्त करत आहोत, जेणेकरून त्यांचं त्यांच्याकडनं त्यांना ती माहिती मिळेल की स्कूल बस स्कूल बस धारकांमध्ये काय जनजागृती करायची आहे, याच्याबद्दलही आम्ही प्रोग्राम अरेंज केलेले आहेत. त्याचप्रमाणे स्कूल बस चालक जे आहेत त्यांचे चालक आणि वाहक, ओके, त्यांची आपण हेल्थ चेकअप ठेवलेला आहे, ते आठ जानेवारीला आहे, ते करतो आहे. आणि त्याच माध्यमातून माझ्या अधिकारी आणि कर्मचारी त्यांना वेगवेगळ्या माध्यमातून म्हणजे पथनाट्य झालं, डिजिटल व्हॅनचं प्रदर्शन झालं, ओके, त्या अनुषंगाने ते माहिती देणार आहेत. त्यांच्या सहभागाशिवाय किंवा संघटनेच्या सहभागाशिवाय सरकारी यंत्रणा सक्सेसफुल होऊ शकत नाही. त्याचमध्ये उपप्रादेशिक परिवहन कार्यालयाला ड्रायव्हिंग स्कूल्स असोसिएशनचे अध्यक्ष आणि त्यांची पूर्ण टीम, ऑटो रिक्षा संघटनेचे देवाभाऊ निखाडे यांची पूर्ण टीम, त्याचप्रमाणे जड वाहतूक करणारे जे ट्रान्सपोर्टर ग्रुप आहेत त्यांची टीम आणि मुख्याध्यापक जे स्कूल बसमध्ये मुख्याध्यापक जी समिती आपण गठीत केलेली त्याच्यामध्ये मुख्याध्यापक हे इम्पॉर्टंट आहेत, ओके, ते ह्या सगळ्यांनी आम्हाला सहकार्य केलेले आहे आणि त्याच सहकार्यातून हा पूर्ण जो अभियान आहे आम्ही तो राबवणार आहोत आणि त्याला सक्सेसफुली सक्सेसफुल करणार आहोत.
बोला सगळे, दम है तो रोक के बता सेका.
रोक दिया तो छोड़ देगा सिंडिकेट, उठाएगा कुराड़ी, कमाएगा दिहाड़ी. आयुष्य पाच अक्का जिंदगी करेगा मजदूरी, अक्का जिंदगी करेगा मजदूरी. हरगिज झुकेगा नहीं साला. फायर नहीं मैं वाइल्ड फायर हूँ. बूम.